नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. काश्मीरमध्ये जो दहशतवादी हल्ला झाला, ह्या हल्ल्यानंतर वेगवेगळे पडसाद उमटायला लागलेत. ह्या सगळ्या विषयामध्ये राजकारण वेगळ्या पद्धतीनं सुरू आहे. पंतप्रधानांनी आपला दौरा अर्धवट टाकून ते भारतात आले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा काश्मीरमध्ये गेले. तिकडच्या जे नागरिक अडकलेले होते, वेगवेगळ्या राज्यातल्या लोकांनी व्यवस्था करून विमानं पाठवून आपल्या लोकांना आपापल्या राज्यामध्ये बोलवलं. देवेंद्र फडणवीस यांनी गिरीश महाजन यांना त्या ठिकाणी पाठवलं होतं. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेही विमानं घेऊन दाखल झाले आणि त्यानंतर प्रतिक्रिया आली ती संजय राऊत, कारण त्यांना करमतच नाही. ती प्रतिक्रिया अशी होती की देवेंद्र फडणवीस यांनी गिरीश महाजनांना पाठवलं असताना एकनाथ शिंदे जायची गरज काय होती? अरे बिघडलं कुठं? ते समजा गेले तर तुझं का पोट दुखालंय? त्यांना क्रेडिट मिळेल म्हणून, त्यांचं नाव होईल म्हणून. असं एखादा जर माणूस स्वतः काम करत असेल, त्याच्या नावानं बोटं मोडल्यामुळं तुमचं काही होत नाही ना. अहो राऊत, तुम्ही स्वतःला संपादक म्हणून घेता ना, मग एवढी पण अक्कल असू नये. प्रसंग काय आहे, आपण काय बोलतोय, कसला प्रसंग आहे ना. या प्रसंगामध्ये ते मदतीला धावून गेले होते ना, मग मदतीला धावून गेले तर तू कशा अजून आलास, तुला काय करायचं आहे? ठरवतील ना सरकार, बघेल ना काय करायचं. असंच जर काही बोलायचं असलं तर ते फडणवीस बोलले असते. तुमचा संबंध येतोय कुठं? तुम्ही आत्ता जे चाललंय ते सरकारला सपोर्ट करणं हे एवढंच केलं पाहिजे ना. पण नाही, काय आहे की राऊतांना ते संताजी धनाजी हे जसं शत्रूला दिसायचे ना, तसं ह्यांना कायम एकनाथ शिंदे हे दिसतात आणि त्याच्यामुळे मग काही ना काही हे प्रतिक्रिया देत असतात. बघा, राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र यायची चर्चा सुरू झाली. शरद पवार अजितदादा एकत्र येतील का हीही चर्चा सुरू झाली. आणि त्याच्यानंतर राऊत असं म्हणाले, कदाचित ते होईल, परंतु आम्ही मात्र एकनाथ शिंदे बरोबर नाही जाणार बरं का. तुला विचारलं कोण, तुम्ही जाणार आहे का नाही? एकनाथ शिंदे म्हणाले का आम्ही एकत्र येणार आहोत म्हणून? कसली घाई कोणत्याही विषयामध्ये त्या एकनाथ शिंदेचं नाव, अहो यातनं होतंय काय, शिंदे मोठे व्हायला लागलेत. तुम्ही दररोज जी अक्कल पाजळता ना, त्याच्यातून दर दिवशी तुमचा पाय खोलात जातोय, बुडत्याचा पाय खोलात, अशी अवस्था तुमच्या कृतीमुळे होतीये आणि तुमचा जीवच तुमचा तोंडात आहे. तुम्हाला काय वाटतंय की आपण असं काहीतरी वेगळं बोलतो आणि मग लोकांना फार आपल्या बोलण्याचं कौतुक वाटतं. उलट आता खेडोपाडी देखील अरे कोण ते राऊतला काय बंद करेल ते TV, अशी तुमची अवस्था झाली आणि तुम्ही निघाले. कोणावरती टीका करतो आपण? प्रसंग काय आहे? खरं म्हणजे यात अशा प्रसंगामध्ये आम्ही सगळेजण एक आहोत ही भावना व्यक्त व्हायला पाहिजे. दिल्लीमध्ये जी सगळ्या विरोधी पक्षांची सर्वपक्षीय जी बैठक झाली त्यात उबाठाचं कोणीच नव्हतं, कोणीच गेलं नाही. आपल्याला का जावं वाटलं नाही? धोरण काय पक्षाचं याच्यावर काय नाही बोललात? बोला ना याच्यावरती. काय व्हायलंय की उबाठा हा दर दिवशी काहीतरी वेगळं बोलायला जातो आणि आपलं हासं करून घेतो. आत्ताच्या ह्या पार्श्वभूमीवर देखील उबाठाने अतिशय चुकीच्या भूमिका घेतलेल्या आहेत आणि त्यामुळे जनमानसामध्ये त्यांची जी काही थोडी बहुत शिल्लक राहिलेली शिल्लक सेना, शिल्लक प्रतिमा, ती पण आता जनतेच्या मनातून पुसून जाते आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.